साहित्यवलय कार्यक्रमाला आपण पाहू शकतो.
कार्यक्रमाबद्दल कार्यक्रम चांगला कार्यक्रम आहे. मराठी भाषेचा जागर हा मनसेच्या वतीने करण्यात येतोय.
कार्यक्रमाला अमित ठाकरे उपस्थित राहिले होते. गडकरी रंगायतन येथे हा कार्यक्रम संपन्न झालेला आहे.
मराठी भाषेचा जागर.
माझा पाय तरी सोडा, पाय तुटला ना ना बघू तर द्या, आज तरी सोडा. मी पुढच्याला येतो, भेटतो तुम्हाला सगळ्यांना. ठीक आहे, thank you.
चला द्या लागे दोरे मागे द्या.
पाचंगीची.
काय बोलले?
बसा बसा, अजून कार्यक्रम आहे.
इथं लागणारच मध्ये एवढा मोठा कार्यक्रम आहे. एवढा वेळ आपल्याला सारखं मागे. हा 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 सर रेडी. सर, आज अतिशय महत्त्वाचा असा कार्यक्रम पार पडला. अमितजी स्वतः आले होते, काय सांगा?
आज अमित साहेब होता कैलासवासी प्रबोधनकार ठाकरे साहित्य गौरव पुरस्कार. हा पुरस्कार देत असताना ठाकरे कुटुंबियांची एक व्यक्ती, एवढी महत्त्वाची व्यक्ती, त्यांचा खरंच ऋणी आहे. संपूर्ण महाराष्ट्रभरातून जवळजवळ तीनशे ते साडेतीनशे पुस्तकं या कार्यक्रमासाठी आली होती. त्याचं परीक्षण केल्यानंतर अठरा पुस्तकांना आपण पुरस्कार दिलेले आहेत. आणि सर्वात महत्त्वाचा, आणि त्यावेळेला अमित साहेब आणि पद्मश्री पद्मजा फेणाणी जोगळेकर या देखील उपस्थित होत्या. त्याचप्रमाणे आमचे नेते अभिजितजी पानसे उपस्थित होते. साहित्य क्षेत्रामध्ये सुद्धा महाराष्ट्र नवनिर्माण सेना काम करते. ज्याप्रमाणे आम्ही मराठी अस्मिता जपण्यासाठी रस्त्यावरची लढाई लढतो, त्याचप्रमाणे साहित्यासाठी जो आमचं काही ना काही योगदान आम्ही देत असतो. आणि म्हणूनच कदाचित आज बिवजेवार सरांनी सांगितलं की शक्यतो राजकारणी म्हणजे बांधकाम साहित्यही संबंधित असतात, पण मनसेमधले काही लोक साहित्य म्हणजे ह्या साहित्याशी संबंधित आहेत. हा खरं तर मी आमचा एक प्रकारे अभिमान समजतो की सन्मान्य राजसाहेबांच्या संस्कारांमध्ये आम्ही सगळे शिकलेलो आहोत आणि आमच्याकडनं असं काहीतरी काम होत आहे.